माझं नाव कौशल्ला पवळ आहे. आम्ही वाळकीला शेतमजुरी करत आहे. चंद्रकांत तापकीरच्या इथं 8 वर्षे आम्ही कामाला होतो. माझ्या मालकाला 20,000 रुपये पगार होता. मला 3,000 रुपये पगार होता. त्यातनं आम्हाला 15,000 रुपये महिन्याला सोडत होता. 8,000 आमचं मागं ठेवत होता. आम्हाला म्हणला होता, तुम्हाला जागा घेऊन देतो, ही मागं तुमचं पैसे राहू द्या. चंद्रकांत तापकीरच्या बिल्डिंगचं काम चाललं होतं. माझ्या नवऱ्याच्या अकाउंटवर पैसे सोडत होता. ती त्याच्या बिल्डिंगच्या कामाला वापरलं. माझ्या नवऱ्याच्या खात्यावर पैसे आलेलं माझा नवरा काढून शिडी तापकीरला देत होता. माझा नवरा मी काम करत होतो, तुझ्या पोरांनी बी कामं करावी ती म्हणून आम्हाला त्रास द्यायला लागला तापकीर. अन्न काढायला लागला आमच्या संग. आम्हाला संध्याकाळी 12 वाजता पसारा त्यानं उचलायला लावला. आम्ही सगळं तुम्हाला फुकाट देतोय, तुझ्या पोरांनी इथं कामं केली पाहिजे ती, त्यामुळं आम्हाला मानसिक त्रास द्यायला लागला. महिन्याचं 8,000प्रमाणे आमचं किती झालं रक्कम आमची, ती आम्ही त्यांना मागायला गेलो. आम्हाला त्यांनी शिव्यागाळी केल्या. मला म्हणला की म्हारा मागांना तुम्हाला लय माज आलाय, तुम्ही मला पैसे मागताय, कशामुळं तुम्ही पैसे मागताय? तुम्हाला सगळं इथं फुकाट, संडास बाथरूम सगळं फुकाट आहे. माझी मुलं कामं करना ती म्हणून त्यांनी आम्हाला 12 वाजता त्यांनी भांडण आमच्या संग केलं. त्यांनी पसारा आम्हाला उचलायला लावला. 25 जूनला आम्हाला घराच्या बाहेर काढलं. त्यामुळं आम्हाला इथं येऊन ती त्रास द्यायला लागला. अन्याय झाला म्हणून आम्ही यवतला पोलीस स्टेशनला गेलो. आम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली. आम्हाला शिव्या इथं येऊन देत होता. तक्रार का दिली म्हणून शिव्या गाळी आम्हाला केल्या. माझ्या नवऱ्याला शिव्या गाळी केल्या. मारा मांगानो तुम्हाला लय माज आला. इथं येऊन आम्हाला घरी शिव्या गाळी त्यांनी केल्या. माझा नवरा घरी नसताना चंद्रकांत तापकीर घरी आला. मला शिव्या गाळी केल्या. मला धक्कबुक्की केली, आमच्यात का कामाला येत नाही म्हणून. तुम्हाला म्हारा मागायला लय माज आलाय काय, माझ्यात कामाला चला. माझा नवरा घरी नसताना माझ्या हाताला धरलं. माझा मुलगा पळत आला. माझा नवरा आल्याच्या नंतर त्यांनी हात सोडला. गाडीत घायघाय बसला, गाडी घेऊन गेला. आम्हाला शिव्या गाळी गाडीतनं बी त्यांनी केल्या. तुम्हाला म्हारा मागांना लय माज आलाय काय, तुमच्याकडे मी बघतो. चंद्रकांत तापकीरनी माझ्या कुटुंबावर अन्याय केला. दौंडचे तपास अधिकारी धडक साहेबांनी मला माझ्या कुटुंबाला न्याय द्यावा. चंद्रकांत तापकीरला अटक करा, त्याच्यावर कारवाई करा. ती असा मोकराम फिरतोय, आम्हाला ती त्रास देणार. आम्हाला चंद्र तापकीरपासनं आमच्या जीवाला, माझ्या कुटुंबाला धोका आहे. आरोपीला अटक करा, त्याच्यावर कारवाई करा, मला न्याय द्या.